माझी मराठी कविता ह्या बुद्ध तरंगाला सादर करतो आहे. चलूया ह्या बुद्ध तरंगाला. छेडली ती तार ही विश्वास मनाची, छेडली ही तार विश्वास मनाची, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे. प्रेम मैत्री धाग्याला गाठ ती शक्तीची, प्रेम मैत्री धाग्याला गाठ ती शक्तीची, ह्या प्र ही प्रज्ञाशील करुणा मनात वसू दे, ही प्रज्ञाशील करुणा मनात वसू दे. हे शांती अहिंसा सूत्रता ही जीवनाची, हे शांती अहिंसा सूत्रता ही जीवनाची. कार्यकारण भावाचे चक्र हे फिरे हे, कार्यकारण भावाचे चक्र हे फिरे हे. छेडली ती तार ही विश्वास मनाची, छेडली ती तार ही विश्वास मनाची, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे. शोध ह्या शून्यातून क्रांती रे विश्वाची, शोधा शोधा शून्याच्या क्रांती रे विश्वाची, तुझ्याच प्रकाशातून झाले सारे असे हे, तुझ्याच प्रकाशातून झाले सारे असे हे. हे जल्यान कल्याणपथ अष्टांग मार्गाची, हे जल्यान कल हे जल जनकल्याणपथ अष्टांग मार्गाची. चार आर्य सत्याने दुःख निदान केले हे, चार आर्य सत्याने दुःख निदान केले हे. छेडली ती तार ही विश्वास मनाची, छेडली ती तार विश्वास मनाची, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे. क्षमा याचना ही रे मानव संस्कृतीची, क्षमा याचना ही रे मानव स्वीकृतीची, तू आम्हा त्रिशरण पंचशील दिले हे, तू आम्हा त्रिशरण पंचशील दिले हे. भीमबाबाचे ही शरण तुझ्याच चरणी, भीमबाबाचे चरण चरण भीमबाबाचे शरण शरण तुझ्याच चरणी, ह्या बुद्धमय विश्वाचा ना पर्याय नसे हे, ह्या बुद्धमय विश्वाचा ना पर्याय नसे हे. छेडली ती तार ही विश्वास मनाची, छेडली ती तार ही विश्व विश्वास मनाची, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे, ह्या बुद्ध तरंगाला दूर नको करू हे.